जिओ युजर जर तुम्ही असाल तर इथून पुढे तुम्हाला तुमच्या फोनवरती अलर्ट येणार आहेत. ज्या प्रभागातून किंवा ज्या एरियामधून तुम्ही ज्या रस्त्यावरून जात असाल तर त्या सगळ्या रस्त्यावरचे पुढे काय परिस्थिती सगळे अपडेट्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. जिओ युजर जेव्हा प्रवास करतील तेव्हा पुढे जे काही संभाव्य धोके आहेत, खराब रस्ता आहे, अपघात झाला आहे, धोका आहे, याचे सगळे अलर्ट्स जिओ युजर्सना आधीच त्यांच्या मोबाईलवरती बघायला मिळणार आहेत. मंडळी, तुम्ही जर जिओ युजर असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी माझ्याकडे आहे, कारण जिओ युजर्ससाठी एक विशेष सुविधा इथून पुढे मिळणार आहे आणि ती सुविधा आहे N H A I आणि जिओमध्ये एक करार झाला आहे. त्यामुळे इथून पुढे जिओ युजर जेव्हा प्रवास करतील तेव्हा पुढे जे काही संभाव्य धोके आहेत, खराब रस्ता आहे, अपघात झाला आहे, धोका आहे, याचे सगळे अलर्ट्स जिओ युजर्सना आधीच त्यांच्या मोबाईलवरती बघायला मिळणार आहेत. नेमकं काय काय ही सुविधा असणार आहे किंवा कशा पद्धतीने जिओ युजर्सना फायदा होणार आहे, आपण हे सगळं या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, न्यूज एटीन लोकमतच्या टेकचेक व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, जेव्हा आपण प्रवास करत असतो ना तर त्यावेळेला बऱ्याचदा आपण साईन बोर्ड्स बघत असतो की पुढे अपघात प्रवण क्षेत्र आहे किंवा या परिसरात धुकं असतं. आता हे जे बोर्ड आहे ते बारा महिने तिकडे असतात, पण आत्ताची काय परिस्थिती हे आपल्याला नाही समजत. जिओ युजर जर तुम्ही असाल तर इथून पुढे तुम्हाला तुमच्या फोनवरती अलर्ट येणार आहेत. ज्या प्रभागातून किंवा ज्या एरियामधून तुम्ही ज्या रस्त्यावरून जात असाल तर त्या सगळ्या रस्त्यावरचे पुढे काय परिस्थिती सगळे अपडेट्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आता नेमकं काय आहे तर यामध्ये अपघात प्रवण क्षेत्र असेल, दाट धुकं असेल किंवा अनेक ठिकाणी मोकाट जनावर जनावर असतात, भटकी जनावर असतात, असं जे क्षेत्र आहे किंवा यानंतर बऱ्याचदा रस्त्यांची कामं सुरू असतात आणि आपत्कालीन डायव्हर्जन्स असतात, अचानक वळण आलेलं असतं. जरी तुम्ही रोज त्या ठिकाणून प्रवास करत असाल तरी सुद्धा हे कामामुळे अचानक डायव्हर्शन येत आहेत. मग हे रिसेंट अपडेट्स आहेत, आत्ताच्या क्षणाचे अपडेट्स आहेत रोडवर जे पुढचे, तर ते तुम्हाला जिओ युजर्सना बघायला मिळणार आहेत. जिओसोबतच का, तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, कारण भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे N H A I आणि जिओमध्ये हा करार झालेला आहे, त्यांच्यामध्ये हा एम ओ you sine झालेला आहे की जिओचे जे काही फोर जी आणि फाय जी जी सर्व्हिस जे आपण वापरतोय किंवा हे जे सगळे टॉवर्स आहेत तर त्या टॉवर्सवरून आपल्याला थेट तिकडनं हे सगळे अपडेट्स बघायला मिळणार आहेत. आता हे अपडेट्स कसे मिळणार आहेत, तर हे अपडेट्स आहेत एस एम एस आहे, व्हॉट्सॲपवरती तुम्हाला मेसेज येईल आणि जर काही खूप महत्त्वाचं असेल तर ऑटोमेटेड कॉलसुद्धा येणार आहेत. त्यामुळे खूप गरजेचं आहे पुढच्या दहा किलोमीटरमध्ये किंवा जे काही पुढच्या परिसरामध्ये त्या एरियामध्ये जे काही घडतंय त्याचे थेट अपडेट्स तुम्हाला मिळू शकणार आहेत. आता हे कोणासाठी, तर जिओचं जे काही four G five G towers आहेत यावरती हे सगळं चालणार आहे आणि सगळी सिस्टीम ऑटोमेटेड असणार आहे. आता राष्ट्रीय महामार्गावरील प्रवास जो आहे तो त्यामुळे तुमचा अधिक सुखकर होऊ शकणार आहे. सविस्तर आपण यातले मुद्दे बघूया, नेमकं काय काय जिओ आणि एन एच ए आयमध्ये हा करार कसा झाला आहे. तर यामध्ये काय आहे तर नॅशनल हायवेवरती नेटवर्कवरती, जिओच्या नेटवर्कवरती सगळी तुम्हाला सुरक्षा व्यवस्था ही तुम्हाला आधीच कळणार आहे. यामध्ये धुकं आहे, अपघात प्रवण क्षेत्र आहे, त्यानंतर काही प्राणी रस्त्यावरती असतात तो झोन आहे, डायव्हर्जन आहे, हे सगळे अपडेट्स तुम्हाला आधी कळतील.
एस एम एस आहे, व्हॉट्सॲप मेसेज किंवा हाय प्रायोरिटी कॉलद्वारे हे तुम्हाला सगळं मि मिळेल, हे जसं मी तुम्हाला आधी सांगितलं. अतिरिक्त यामध्ये कोणतंही म्हणजे रोड साईड जे काही हार्डवेअर याची गरज नसणार आहे, कारण जिओच्याच नेटवर्कवरून हे सगळं प्रोव्हाइड होतं आहे. त्यामुळे सगळे थेट आणि जी सद्य परिस्थिती आहे तेच तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार आहे. आता महामार्गावरती किंवा त्याच्या आजूबाजूला तुम्ही जे काही प्रवास करत असाल, थोडक्यात काय तर समजा पुढे काही रस्ता खराब आहे, डायव्हर्जन आहे आणि त्या रोडवरतीच तुम्ही प्रवास करताय, त्या आजूबाजूच्या परिसरात आहेत, तर ऑटोमॅटिकली जिओ युजर्सना ते डिटेक्ट केलं जाईल आणि त्यावेळेला तो एस एम एस किंवा कॉल किंवा व्हॉट्सॲप, जसं मी मगाशी म्हणालो, हे तुम्हाला पुरवलं जाईल, त्याची माहिती पुरवली जाईल. त्यामुळे अतिशय पुढे प्रवासात याची मदत होणार आहे. आता एन एच ए आयचे जे चेअरमन आहेत संतोष कुमार यादव यांनी यावरती काय सांगितलंय तर या उपक्रमामुळे वेळेवरती आणि अचूक तुम्हाला माहिती मिळणार, त्यामुळे सुरक्षित ड्रायव्हिंग व्हायला खूप मदत होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान रिलायन्स जिओचे जे प्रेसिडेंट आहेत ज्योतिंद्र ठक्कर यांनी काय सांगितलंय तर जिओ नेटवर्कच्या या सगळ्या ताकदीमुळे, जे देशभरती जिओचं नेटवर्क आहे, तर त्यामुळे मोठ्या प्रमाणात अलर्ट देणं खूप सहज आणि शक्य होणार आहे. त्यामुळे हे दोन्ही महत्त्वाच्या व्यक्तींनी ही गोष्ट सांगितलेली आहे. दरम्यान ही सगळी जी सिस्टीम आहे ती टप्प्याटप्प्याने वापरामध्ये येणार आहे. त्यामुळे यानंतर राजमार्ग यात्रा ॲप असेल किंवा एक हजार तेहतीस जो नंबर आहे, एक शून्य तीन तीन हा जो नंबर आहे, या हेल्पलाईनची सुद्धा ही सगळी यंत्रणा नंतर जोडली जाणार आहे. दरम्यान काही क्षेत्रांमध्ये पायलट प्रोजेक्ट सुरू होईल आणि यानंतर संपूर्ण देशभरामध्ये याचा विस्तार केला जाणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली सांगा, याचा कशा पद्धतीने फायदा होऊ शकेल हे सुद्धा सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा news eighteen Lokmat.